ईश्श आणि अय्या हे दोन्ही शब्द महिला किंवा मुलींच्या तोंडून हमखास बाहेर पडतातच, पण या दोन्ही शब्दांनी तमिळी भाषेतून मराठी भाषेत उडी मारली हे त्यांना सुद्धा ठाऊक नसतं. म्हणजे ईश्श याचा मूळ शब्दच आहे इशी, याचाच अर्थ धिक्कार किंवा तिरस्कार. तर महिला अगदी जाता येता ज्या शब्दाचा उच्चार करतात ना, म्हणजे एखादा आश्चर्य जरी व्यक्त करायचं असेल तर महिला अगदी सहज म्हणतात अय्या. तर या अय्या शब्दामधलं ऐ याचाच अर्थ नवल किंवा आश्चर्य, तर पुढच्या अय्यम याचा अर्थ संदेह किंवा मनातली चलबिचलता. या दोन्ही अर्थांचा मिळून एक शब्द तयार झाला तो म्हणजे अय्यम, अर्थातच अय्या. आता हे तमिळी भाषेतलं लाजणं आपल्या महिलांनी सुद्धा किती लवकर आपलंसं केलं नाही का? अजून एक एक्स्ट्रावाली गोष्ट सांगू, हा अय्या हा शब्द कित्येक वर्षांचा इतिहास असणाऱ्या ऑक्सफर्ड डिक्शनरीनं सुद्धा याची दखल घेतली आहे बरं का. म्हणजे या ऑक्सफर्ड डिक्शनरीमध्ये अय्या हा भारतीय शब्द सुद्धा आता समाविष्ट करण्यात आलाय. आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा म्हणालच की अय्या हे मला माहितीच नव्हतं, पण हे अजून माहिती तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल ना तर shabdvede channel पाहायला आणि सबस्क्राईब करायला आणि ते इतरांपर्यंत पोहोचवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.